आजी आमदार उपळकर ते आपल्याला वारंवार त्रास देतात म्हणाच्या ते अधिकारात वगैरे वारंवार त्रास देतात आणि दुसरा पार्ट म्हणजे या शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो पडला तो नाहक माझं नाव त्याच्यामध्ये भोवतात त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आपल्या वरिष्ठांकडे मागणी शासनाकडे गोड साहेबांनी केली असं आजच मी प्रसारमाध्यण्यात मला आलं प्रथमचा हा जो शिवा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो बसवण्यात राजकोट येथे येणार होता हे सर्व अधियांना सर्व संबंधित नेत्यांना माहिती होती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ जे बसवायचा आहे त्यामुळे आजूबाजूला सौंदर्यीकरण मजबुतीकरण हॅलिपॅड अशा प्रकारची वेगवेगळी कामं करण्यात येणार होती हे ये अगोदरच कार्यकारी अभियंता सर्व व अधिकाऱ्यांना माहिती होती मला एक विचारायचं आहे की ज्या पद्धतीने महनीय व्यक्ती येणार आहेत कार्यक्रमाला आणि तिथे हॅलीपेड करायचे आहेत त्यामुळे चौकसा साहेबांनी त्यासाठी निविदा मागवल्या त्या लेवलचा ठेकेदार त्याची क्षमता आहे अशा लेवलची निविदा मागवली गेली गेली कारण एवढं होतं की तिथे पंतप्रधान आणि वेगवेगळ्या प्रमुख हस्ती येणार होत्या तो मलाही तुम्हाला विचारायचं आहे सरोवर साहेब आपल्या माध्यमातून पत्रकारांच्या माध्यमातून की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा थोर महापुरष पुतळा जेव्हा आपण तिथे बसवणार नको हे आपल्याला तर आपण त्या कामांचे वेगवेगळे तुकडे करून सोसायटीला का देण्यात आलं आणि एवढी घाई का करण्यात आली त्यासाठी हॅलिपॅड सारखं ठेकेदार का नेमला गेला नाही उद्देश काय आणि हे सांगतात की नौदलाने तो शिवाजी हात्राचा पुतळा बांधला तर मला आपल्याला सांगायचं आहे ही सगळी वाईड सौर गौडांच्या व्यतीवरची पेजुक पेजवरची माड कातरण आहे याच्यामध्ये सर, सर्व कातरणांमध्ये सौर गौड ह्या सर्व कामांचा श्रेय सर्व कामांचं श्रेय माझ्यामुळे झालं मी करतो हे करतो अशा पद्धतीतलं हे केलं जमीन हस्तांतर करून घेतली बांधकाम विभाग जमीन हस्तांतर करून घेतली काही तर पेपरमध्ये काही असं आहे की त्यांनी स्पष्ट सांगितलं की आपण हे करतोय म्हणून आणि लवकरात लवकर पुतळा छत्रपतींचा सार्वजनिक विभागाची माहिती छत्रपती पुतळ्याची प्रत्यक्ष उभारणी करून सुरू चरणांची निर्मिती पूर्ण सार्वजनिक बांधकाम विभागाची माहिती असं प्रत्यक्षात ते सांगतात पण वास्तव्य असं आहे ज्या सोसायटीच्या नावावर काम दिलं गेलं त्या सोसायटीच्या एकही एक लेबराने ते काम केलेलं नाही आहे त्या सोसायटीचं नाव वेगळं सोसायटीच्या नावावर हे बनाव ठेकेदाराने ही कामं सर्व केलेली आहेत सौरगोड साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घ्यावी आणि सांगावं हो। की जे काम स्वभीकरणाचं काम ज्या ठेकेदारांनी केलं त्याच ठेकेदारांनी पुतळ्याचं काम केलं नाही असं छत्रपती शिवाजी महाराजांनी शपथ घेऊन सरगोडेने या जनतेला सांगावं इथे कुठे सीसीटीव्ही मिळत नसेल तर सेकंड हँड हे घ्यावं की ज्या प्रत्येक कामामध्ये हस्तक्षेपात सरगोड साहेबांचा होता ठेकेदारी या जिल्ह्यामध्ये जर जास्तीत जास्त स्वरूप जास्त जर त्यांनी मोठ्या प्रमाणात घेतलं असेल तर या सौरगोडा साहेबांच्या कार्यकालात घेतलेला आहे आणि एक म्हण आहे संगत बाधे आणि संतचे फळबाधे तशीच अवस्था नौदलाची झालेली आहे या कार्यकर्त्या अभियंताबरोबर नौदलाची संगत नौदला बाधलेली आहे हम करेसो कायदा अशा पद्धतीची जी वागणूक सौरगोड्याची आहे त्यातूनच हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडलेला आहे आणि या सिंधुदुर्गला पूर्णपणे कलंक या कार्यकारी अर्जच्या नावाने लागलेला मुख्यमंत्री येणार फडणवीस येणार म्हणून तुम्ही ठेकेदार चांगला हेलिपॅड तयार करता आणि छत्रपतींसाठी तुम्हाला सोसायटीला कामा देता कुठल्या अधिकाऱ्यांनी सोसायटीला कामा देईल कुठल्या सोसायटीचा लेबर त्या कामामध्ये होता या गोडाने आम्हाला सांगावं हो। हाच निवार भ्रष्टाचारचा उगम आहे आणि याची चौकशी महाराष्ट्र शासनाने करायला पाहिजे हा गोडा कार्यकारी अभियंता उपरकरांना गुन्हा दाखल करण्याची धमकी देतो मला सांगा ना माहितीच्या अधिकारामध्ये त्यांनी मागणी केली असेल आणि ती चुकीची असेल तर तुम्ही कायद्याने लेखी दिली त्यांना कळवा ना आता मला आजच कळलं की काय कर उपरकर यांची माहितीचे अधिकार दिले होते म्हणून तुम्ही त्यावेळी काय गुन्हा दाखलच्या मागणी केली नाही छत्रपती शिवाजी महाराज या पुत्यावर पंतप्रधानांनी माफी मागली इतर सर्व लोकांनी माफी मागली पण या बोर्डाने अजूनपर्यंत माफी मागलेली नाही जिल्ह्यात राजकारण काही असो उपकरण इतर कुठल्याही पक्षाचे असो परंतु शिवप्रेमी म्हणून छत्रपती पुतळ्याच्या बाबतीत जी भूमिका घेतली ती उपकरणी भूमिका आणि या गोष्टीचं समर्थन करतो एक शिवप्रेमी म्हणून समर्थन करतो आणि अशा प्रकारची धमकी चौर गोडाने आपल्या अधिकारात देऊ नये आमची एक मागणी आहे की जी काही समिती स्थापन केलेली आहे तो कोण अविराज आपटे आहे कार्यकारी अभियंता अविराज आपटे आणि चेतन पाटील यांचा मोबाईल सेनेअर चेक करा त्या कालावधीमध्ये हो यांचं असलेलं संभाषण चेक करा काही नेत्यांच्या जीवावर वरिष्ठ अधिकाऱ्यांना खिशाब घालणारा अधिकारी या सरोवर अधिकारी करतो की या सर्व प्रकरणामध्ये भ्रष्टाचाराचा मोठा वाटा जो कोणाचा असेल तो सर्व एवढा काय म्हणता आहे कारण या डिपार्टमेंटमध्ये शेकडो कोटींची कामं काम, अशाच चुकीच्या पद्धतीने काम अगोदर आणि ठेकानंतर ठेकेदाराला पाहिजे तसा ही पद्धत या कार्यकारी अभियंत्यांनी या डिपार्टमेंटने अवलंबून अवलंबून केली आहे सर गौड साहेबांचा पूर्ण चौकशी शासनाने करायला हवी चौकशी दरम्यान त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवायला पाहिजे जेणेकरून कुठलेही पुरावे त्या कामामध्ये तो नष्ट करू शकत नाही मागणी आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या विषयामध्ये जर कार्यकर्ता अभियंता सर्वपोट